नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class म्हणजेच ग्रामरच्या क्लासमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असो. पहा, आज सेशनमध्ये आपल्याला adverbs of times म्हणजेच समयवाचक किंवा कालवाचक क्रियाविशेषण आपल्याला पाहायचे आहेत. बघा, ही इंग्रजीमध्ये तुमच्या रोजच्या वापरातली ही विशेषण आहेत, सॉरी क्रियाविशेषण, पण त्यांना नक्कीच तुम्ही की क्रियाविशेषण हे आहेत हे कशावरून ओळखायचं, राईट. बघा, तुम्हाला क्रियाविशेषण जर समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला वर्ब्स माहिती असणं पाहिजे आणि त्या वर्ब्सला काही प्रश्न विचारायचे हे मी या आधीच्या लेक्चरमध्ये सांगितलेले, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. पहा ते कोणते कोणते प्रश्न आहेत, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल की ते क्रिया किती, कशी, का, केव्हा घडली हे तुम्हाला त्यातनं लक्षात येतं. बघा, त्या प्रश्नांचा अभ्यास करा, मग तुम्हाला लक्षात येऊन जाईल की क्रियाविशेषण वाक्यातनं कोणती कोणती असतात. बघा, आज सेशनमध्ये आपल्याला काय की adverbs of times पाहायचंय. Adverbs म्हणजे काय? क्रियाविशेषण. Adverbs of times म्हणजे टाइम म्हणजेच कालवाचक किंवा समयवाचक क्रियाविशेषणे. बघा कोणते कोणते ते बघा आणि नंतर मग तुम्हाला त्याचं मी एक्सप्लेन करतो. बघा, पहिली लाईन लिहितो मी टुडे, नंतरचा आहे येस्टरडे, नंतर आहे टुमारो, नंतर आहे डेली, नंतर आहे तुमचं सिन्स, स्टील, सिन्स. बघा, टुडे म्हणजे काय? आज. येस्टरडे म्हणजे काय? काल. टुमारो म्हणजे उद्या. डेली म्हणजे नेहमी, रोज. स्टील म्हणजे अजून. सिन्स, SINCE, since म्हणजे काय? पासून. बघा, हा प्रत्येकाचा वापर वेगवेगळा आहे. आता ह्याच्यामध्ये ना तुम्हाला मी आधी सगळं लिहून देतो आणि त्याच्यानंतर ही क्रिया म्हणजे कसं ओळखायचं हे तुम्हाला सांगेन. बघा, नंतरचा आहे त्याच्यामध्ये ऑलवेज, राईट, नाव, सून, ओके. नंतर आहे प्रेझेंटली, नंतर काय आहे आफ्टरवर्ड्स, नंतर पहा एट, ओके. त्यानंतरची लाईन पहा कुठली आहे, अर्ली, लेट, नंतर आहे इमिजिएटली, नंतर आहे ऑलरेडी, ओके. त्यानंतरचं पहा Then, नंतर आहे बिफोर, नंतर आहे ॲगो, त्यानंतर येईल फॉर्मरली. बघ, हे काय आहेत तुमचे adverbs of time, म्हणजेच काय, समयवाचक किंवा कालवाचक क्रियाविशेषणे. बघा, ह्या क्रियाविशेषणांमुळे काय होतं की तुमची क्रिया केव्हा घडली हे लक्षात येतं. आलं लक्षात? म्हणजे ही क्रिया काय आज घडली, काल घडली, उद्या घडली, दररोज घडते, अजूनही घडते, ही तेव्हापासून घडत आहे. म्हणजेच बघा, टुडे म्हणजे काय आज, येस्टरडे म्हणजे काय काल, टुमॉरो म्हणजे उद्या, डेली रोज, स्टील अजून, सिन्स म्हणजे पासून. बघा ह्याचा वापर बघा, सिन्स म्हणजे काय की एखादी क्रिया तुमची भूतकाळात कुठेतरी चालू झालेली आहे. जसे की बघा, जे एक फॉर एक्झाम्पल देतो, जे जगातले जे सगळ्यात मोठे जे ब्रँड्स आहेत, ब्रँड म्हणजे जसं की ऍपल ब्रँड आहे, म्हणजे आयफोन आहे, आहे की नाही, त्यांची सुरुवात कुठं झालेली आहे भूतकाळामध्ये कुठल्या तरी इसवी सनामध्ये, म्हणजे 1990 1985 मध्ये चालू झालेले. पण तिथं खाली ते लिहिताना त्यांच्या असं लिहितात, आहे की नाही, म्हणजे तो ब्रँड तेव्हापासनं चालू आहे. आलं लक्षात? म्हणजे सिन्स तेव्हा वापरलं जातं. त्यानंतर आहे ऑलवेज. ऑलवेज म्हणजे काय नेहमी, नाव म्हणजे काय आत्ता, सून म्हणजे लवकर, प्रेझेंटली म्हणजे आता सध्या, आफ्टरवर्ड्स नंतर, एट म्हणजे अजून. बघा स्टील आणि एटचा अर्थ एकच आहे, अजून, अर्ली लवकर, लेट उशिरा, इमिजिएटली म्हणजे लगेच, ऑलरेडी म्हणजे अगोदर, नंतर आहे then म्हणजे तेव्हा, बिफोर. बिफोरचे दोन अर्थ होतात, पहिला अर्थ आहे त्याचा पूर्वी आणि दुसरा अर्थ आहे समोर. ॲगो त्याचा अर्थ पूर्वी आणि फॉर्मरली. बघा आपण म्हणतो ना की फॉर्मर प्राईम मिनिस्टर म्हणजे माजी पंतप्रधान, हे की नाही, फॉर्मरली म्हणजे काय पूर्वीच, लक्षात ठेवा. बघा हे काय आहे तुमचे adverbs of time म्हणजे कालवाचक क्रियाविशेषणे. म्हणजे ह्या क्रियाविशेषणांमुळे काय लक्षात येतं की तुमची क्रिया केव्हा घडली हे लक्षात येतं. जसे की बघा, ही for example he came late म्हणजे काय, तो उशिरा आला, म्हणजे उशिरा येण्याची क्रिया काय घडलेली आहे, बरोबर. काय, he came late. बघा आपण ऑलरेडीचा एक्झाम्पल घेऊ. I have already told him म्हणजे मी त्याला अगोदरच सांगितलेलं आहे, म्हणजे तुमची क्रिया केव्हा घडलेली आहे अगोदरच. आता he came late म्हणजे क्रिया केव्हा घडली उशिरा, म्हणजे तो उशिरा आला, है की नाही. त्याच्यानंतर बघा टुडे, I sent him today. म्हणजे हा सगळा खेळ तुमच्या काय वर्बवर असतो. वर्बला तुम्हाला प्रश्न विचारायचे असतात, तेच प्रश्न तुम्हाला क्रियाविशेषण कोणते आहेत हे तुम्हाला शोधायला मदत करतील. त्यासाठी तुम्ही ह्या आधीचा व्हिडिओ पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा ऑलवेज, बघा मी त्याला नेहमी सांगतो, I always tells him म्हणजे मी त्याला नेहमी सांगतो, म्हणजे क्रिया काय तुमची नेहमी घडते, हे की नाही. नंतर नाव I, me I go नाव म्हणजे मी आता जाऊ शकतो का, हे की नाही. म्हणजेच हे लक्षात काय घ्यायचं की हे तुमचे काय आहेत adverbs of times, हे पाठ करून ठेवा. ज्यांना ग्रॅमॅटिकल प्रोग्राम समजून घ्यायचा आहे तर त्यांनी हे समजून घ्या की कालवाचक आणि सॉरी कालवाचक म्हणजेच समवाचक क्रियाविशेषण कोणते कोणते आहेत यांना लिहून घ्या, पाठ करा, व्हिडिओ पॉज करा, पॉज करून लिहून घ्या आणि यांचं ग्रॅमॅटिकल प्रोग्राममध्ये यांचा तुम्ही वापर करा. वाक्य लिहा, त्यातनं शोधा की बाबा हे कुठलं आहे याच्यामध्ये क्रियाविशेषण, तेव्हाच तुमच्या लक्षात येऊन जाईल की adverbs of times. बघा या आधीच्या सेशनमध्ये मी ऍडवर्बची व्याख्या आणि त्याचं स्पष्टीकरण दिलेले, ते जर लक्षात आलं तर हे लेक्चर तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. तर पहा मित्रांनो, ह्याच्यामध्ये काय तुम्हाला डाऊट असेल ह्या लेक्चरमध्ये तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि जेवढं शक्य होईल तेवढं शेअर करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचं ऍडवर्ब्सचा जो प्रकार असेल तो आपण घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.